श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे कृतज्ञता, नमस्कार, आशीर्वाद. हल्लीच्या मुलांना संस्कृती माहीतच नाही असं आपण नेहमी म्हणत असतो. पण संस्कृती म्हणजे काय आणि ती माहीत करून घेण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे हे खूपदा मुलं विचारतात, तेव्हा आपण व्यवस्थित पद्धतीने मुलांना सांगत नाही. मुलांच्या प्रश्नांना उत्तरं द्यायला आपण समर्थ असलं पाहिजे आणि सज्जही असलं पाहिजे. जाणीवा निर्माण झाल्या की संस्कृतीचं महत्त्व मुलांना कळतं. सूर्याची प्रार्थना का करायची, तर सूर्य आपल्याला ऊर्जा देतो, पण आपण त्याला काहीच देत नाही, म्हणून सूर्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी. बैलाची पूजा का करायची, तर बैल शेतातली कामं करतो, त्यामुळे आपल्याला धान्य मिळतं, म्हणून त्याच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी. शस्त्रास्त्रांची आणि यंत्रांची पूजा का करायची, तर त्यांच्यामुळे आपली उत्पादन क्षमता वाढण्यास मदत होते, म्हणून त्यांच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी. श्रद्धापूर्वक पूजा करणं, प्रार्थना करणं, नमस्कार करणं ही आपली संस्कृती आहे. पण पूजा करणं, प्रार्थना करणं, नमस्कार करणं म्हणजे जे आपल्याजवळ नाही आहे त्यासाठी भीक मागणं नव्हे, तर आपल्याजवळ जे आहे त्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करणं हे मुलांना आपणच समजावून सांगितलं पाहिजे. आणि तसं प्रत्यक्ष कृतज्ञतेनं आपण वागत असल्याचं त्यांना दिसलं पाहिजे, मगच त्यातला भाव मुलांना कळतो. अर्ध्या हळकुंडाने पिवळी झालेली काही सो कॉल्ड सुधारक मंडळी यावर असंही म्हणतात, मी कोणाला नमस्कार करत नाही आणि कोणाचा नमस्कार वगैरे काही घेत नाही. नमस्कार कशाला पाहिजे? जो काय आदर असेल तो मनात असावा, प्रत्यक्ष नमस्कार कशाला करायला हवाय? यावर माझं मत असं की नमस्कार आणि आशीर्वाद ही सकारात्मकतेची देवाणघेवाण आहे. मुलांनी वडीलधाऱ्यांना नमस्कार करणं आणि वडीलधाऱ्यांनी डोक्यावर हात ठेवून मनापासून आशीर्वाद देणं या सर्व प्रकारामध्ये स्पर्श महत्त्वाचा असतो. म्हणून नमस्कार कसा करायचा तेही महत्त्वाचं आहे. नमस्कार करणाऱ्याचे दोन्हीही हात ज्या व्यक्तीला नमस्कार करत आहे त्या व्यक्तीच्या दोन्हीही पायांना लागले पाहिजेत आणि नेमक्या त्याच वेळी नमस्कार करून घेणाऱ्यानं नमस्कार करणाऱ्याच्या मस्तकावर हात ठेवला पाहिजे. असं झालं की ते सकारात्मक स्पंदनाचं, स्पर्शाचं वर्तुळ पूर्ण होतं. श्रोते हो, स्पर्शातून सकारात्मकता संक्रमित झाली तर तो खरा आशीर्वाद. ते खरं कृतीतून दिसणारं हितचिंतन, चांगलं चिंतन हे एक सकारात्मक स्पंदन आहे, एक संस्कार आहे. अशा भूमिकेतून नमस्कार केला जात नसेल आणि आशीर्वादही दिला जात नसेल तर त्या नमस्कारालाही काही अर्थ नाही आहे आणि त्या आशीर्वादालाही काही अर्थ नाही आहे.